नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025च्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून GNM आणि ANM या पदाकरता आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत, जे की TCSने विचारलेले प्रश्न आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आपण या दोन पदाकरता असे काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्ही या पदाकरता अर्ज केला असेल तर हे सर्व तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असतील. येणाऱ्या पद भरतीकरिता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या. तर चला बघूया पहिला प्रश्न. किडनीची कार्यक्षमता तपासण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? बघा, पर्याय तुम्हाला दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं सुद्धा योग्य उत्तर काय करा, कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी तुम्हाला विचारलेली किडनीची कार्यक्षमता तपासण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले बघा, BMR, BMI, GFR, BEE. योग्य उत्तर काय येईल याचं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर क, GFR. किडनीची कार्यक्षमता तपासण्यासाठी GFR याचा वापर केला जातो. त्यावर थोडं आपण विश्लेषण बघूया, नोट डाऊन करत चला. हे जे GFR आहे हे काय आहे? किडनी व्यवस्थित रक्त फिल्टर करण्याचं काम करते, हे तपासण्याचं कार्य ही GFR ही प्रणाली करत असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत एकूण किती सामान्य रुग्णालये आहेत? जी नवी मुंबई महानगरपालिका आहे हिच्या अंतर्गत एकूण किती सामान्य रुग्णालय येतात असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे बघा, 3, 4, 10 आणि 7. तर योग्य उत्तर काय असेल याचं? नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत एकूण किती, तर 3 रुग्णालय येत असतात बघा. त्यानंतर थोडंसं विश्लेषण आपण त्याच्यावर बघूया. किती आहे? नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत 3 सामान्य रुग्णालय आहेत. त्यानंतर 23 प्राथमिक आरोग्य केंद्रसुद्धा आहेत. 3 सामान्य रुग्णालय, 23 आरोग्य प्राथमिक केंद्र आहे. त्यानंतर 2 बाल रुग्णालयसुद्धा त्यामध्ये येतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मेटास्टॅटिक ब्रेस्ट कॅन्सर हा कशामध्ये होत नसतो? बघा, तुम्हाला अवयवांचे नाव दिलेले आणि कोणत्या अवयवाला मेटास्टॅटिक ब्रेस्ट कॅन्सर हा होत नसतो असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं. बघा, फुफ्फुस, मेंदू, हाडे आणि रक्त. तर योग्य उत्तर काय असेल याचं? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ड, रक्त. याच्यामध्ये हा कर्करोग होत नसतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
अल्झायमर्स या आजारामध्ये डॅडॅश पेशींची हानी होते. अल्झायमर हा जो आजार आहे यामध्ये कोणत्या पेशीची हानी होते? बघा, मूत्रपिंडाच्या पेशीची, मेंदूच्या पेशीची, चेतासंस्थेच्या पेशीची आणि यकृताच्या पेशीची. तर अल्झायमर्स या आजारामध्ये मेंदूच्या पेशीची हानी होते. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा, आता याच्यामध्ये आपण कन्सेप्ट बघूया. ही जी चेतासंस्था आहे पर्याय नंबर क, ही काय आहे तर स्नायू आणि इंद्रिय यांच्या कार्यास मदत करणे किंवा आपल्या शरीरामध्ये जे संदेश वाहन आहे, जे संदेश मेंदूला पोहोचण्याचं कार्य करायचं असतं ते कार्य ह्या चेतासंस्थेच्या मार्फत केलं जातं, म्हणून तिला संदेशवहन करणारी संस्थासुद्धा शरीराची म्हटले जातं. त्यानंतर असाही प्रश्न येऊ शकतो एखाद्या वेळेस की तुमच्या शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत ही असते. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे संप्रेरक अन्नामध्ये मिक्स करणारी ग्रंथी यकृताला म्हटले जातं बघा. त्यानंतर रक्तामध्ये प्रथिने तयार करणं व मिक्स करण्याचं काम सुद्धा काय ह्या यकृत ग्रंथीमार्फत केलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? जनरल नॉलेजवरला प्रश्न आहे आणि सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? पर्यायामध्ये दिले तुम्हाला doctor Vaibhav Jadhav, doctor Kailas Shinde, doctor Amol Shinde, doctor Jagannath Bhosale. तर योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर आहे बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? डॉक्टर कैलास शिंदे. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. मग नवी मुंबई महानगरपालिकेचे महापौर कोण आहेत असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर सध्याचे नवी मुंबई महानगरपालिकेचे महापौर आहेत जयवंत सुतार. आणि या महानगरपालिका 95 गावाचा कारभार पाहते. जी नवी मुंबई महानगरपालिका ही किती गावाचा कारभार पाहते? तर 95 गावाचा कारभार पाहते. आणि या महानगरपालिकेच्या अंतर्गत जवळपास 57 प्राथमिक शाळा आहेत. किती? 57 प्राथमिक शाळा आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हेपेटायटिस सी संसर्गाच्या उपचारात डॅश हे औषध वापरले जात नाही. प्रश्न IMP आहे, सर्वांना प्रश्नाचे उत्तर यायला पाहिजे. बघा काय, हेपेटायटिस सी संसर्गाच्या उपचारात कोणतं औषध वापरलं जात नाही? औषध तुम्हाला खाली दिलेले बघा, एल्बासवीर, त्यानंतर ग्लोकाप्रेवीर, त्यानंतर टेनोफोवीर आणि सोफोबुसवीर. तर हेपेटायटिस सी संसर्गाच्या उपचारात कोणतं औषध वापरले जात नाही? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, टेनोफोवीर हे औषध काय वापरलं जात नाही.
तर बघा, हेपेटायटिस हा यकृताला होणारा एक संसर्ग रोग आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉट्स औषध प्रणालीचा वापर डॅश या रोगाच्या उपचारात केला जातो. ज्या डॉट्स औषध प्रणाली हिचा वापर कोणत्या रोगाच्या उपचारात केला जातो असा प्रश्न तुम्हाला त्यांनी केलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले हिवताप, पोलिओ, क्षयरोग, कुष्ठरोग. योग्य उत्तर काय असेल तर डॉट्स कशासाठी वापरला जातो? त्याचं योग्य उत्तर आहे क्षयरोग. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. बघा, पोलिओ लसीचा शोध कोणी लावला असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. त्यासाठी तुम्ही काय करा, एक वही आणि पेन जवळ घ्या किंवा मी व्हिडिओच्या खाली नोट्स दिलेले आहे त्या तुम्ही लिहून ठेवा. पोलिओ लसीचा शोध जोनास साल्क यांनी लावलेला आहे. आणि त्यानंतर कुष्ठरोगावर कोणतं औषध वापरलं जातं तर क्लोफाझिमाइन हे औषध वापरलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंच्या देवाणघेवाणाचे स्थान कोणते? मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंच्या देवाणघेवाणीचे स्थान कोणते असं तुम्हाला विचारले. बघा, पर्यायामध्ये दिले श्वसन नलिका, त्यानंतर वायुकोश, त्यानंतर अनुनासिक मार्ग आणि फुफ्फुस. तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब, वायुकोश. काय, मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंचे देवाणघेवाणीचे स्थान कोणते आहे तर वायुकोश आहे. आता त्यानंतर अनुनासिक हा जो मार्ग आहे ह्यो कशासाठी उपयोगात येतो तर हवा शुद्ध करून आत घेतली जाते या अनुनासिक मार्गामुळे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बाळाला दूध पाजवल्यानंतर कोणत्या अवस्थेत ठेवावे? बाळाला दूध पाजवल्यानंतर कोणत्या अवस्थेत ठेवावे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिलेले उजव्या बाजूने अर्धमुरळी सेमी फ्लावर, त्यानंतर डावी बाजू आणि हाय फ्लावर उच्च पक्षी. योग्य उत्तर काय असेल तर बाळाला दूध पाजवल्यानंतर उजव्या बाजूने, म्हणजे पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवाची एक बाजू लुळी पडल्यास त्या डॅश म्हणतात. एक बाजू लुळी पडल्यास त्याला काय म्हणतात? बघा, हेमिप्लेजिया, त्यानंतर पॅराप्लेजिया, त्यानंतर मोनोप्लेजिया, त्यानंतर क्वाड्रिप्लेजिया. मानवी शरीराची एक बाजू लुळी पडल्यास त्यास काय म्हटलं जातं? पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं उत्तर आहे, हेमिप्लेजिया. पुढं थोडीशी माहिती बघूया. मोनोप्लेजिया कशाला म्हणतात? तर मानवाचा एक अवयव लुळा पडणे. एक अवयव म्हणजे नुसतं समजा हात किंवा पाय, तर त्याला काय म्हटलं जातं? मोनोप्लेजिया म्हटलं जातं. त्यानंतर क्वाड्रिप्लेजिया, पर्याय नंबर ड. तर काय, या आजारामध्ये मानेच्या खाली म्हणजे मान सोडून मानेच्या खालचं सर्व जे शरीर आहे ते काय होतं? आजारग्रस्त होतं किंवा लकवाग्रस्त होतं, त्याला काय म्हटलं जातं? क्वाड्रिप्लेजिया.
त्यानंतर पॅराप्लेजिया आहे, म्हणजे पाठीच्या कण्याचा आजार आहे हा कोणता? पॅराप्लेजिया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रौढासाठी पॅरासिटामॉलचा जास्तीत जास्त दैनिक मात्रा किती आहे? बघा पर्यायामध्ये काय दिले, 2 ग्रॅम, 3 ग्रॅम, 4 ग्रॅम, 5 ग्रॅम. तर जे प्रौढ व्यक्ती याच्यासाठी जास्तीत जास्त दैनिक मात्रा किती असायला पाहिजे पॅरासिटामॉलची? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, 4 ग्रॅम इतकी असायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मनोविश्लेषणाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? मनोविश्लेषणाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, John Watson, Sigmund Freud, M F. Feinstein, Maxwell Jones. मनोविश्लेषणाचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, सिगमंड फ्राईड यांना काय मनोविश्लेषणाचे जनक असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहे बघा, काय मनोविज्ञान आणि मनोविश्लेषण. तर मनोविज्ञानाचे जनक विल्यम वुंट आहे आणि मनोविश्लेषणाचे जनक आपण वर पाहिलंच सिगमंड फ्राईड हे आहेत. त्यानंतर बघा याच्यात जॉन वॉटसन आहे ना, तर हे कशाचे जनक आहेत? व्यवहारवादाचे जनक जॉन वॉटसन. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. भेटूया पुढे असा महत्त्वाचा कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.